नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर तालुक्यात ढाळेगाव येथील तलावात अवतरली मगर. होय मित्रांनो, मागच्या 1-2 वर्षापासून अहमदपूर तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी तर मगरींचा वावर असल्याचे दिसून येत आहे. काही ठिकाणच्या मगरी या वनखात्याने पकडून त्यांच्या मूळ अधिवासात सोडलेल्या आहेत. परंतु नुकत्याच झालेल्या जोरदार पावसाने व सर्वत्र आलेल्या पुरामुळे अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव येथे असलेल्या तलावात मगर दिसून आली आहे. त्यामुळे वनखात्याने या गावातील नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. ढाळेगाव येथील तलावात मगर दिसून येत आहे, तरी सर्व ढाळेगाव परिसरातील नागरिकांना कळविण्यात येते की तलावाजवळ धुणे धुण्यास, पोहण्यास, फिरायला जाऊ नये. तसेच गुरे पाणी पाजण्यासाठी जाऊ नये. मगरीपासून सावध राहावे असे आवाहन वनपरिक्षेत्र कार्यालय अहमदपूरच्या वतीने एक फलक लावून करण्यात आले आहे. जर ही मगर कुणाला आढळून आली तर त्यांनी यासाठी VD Honrao यांच्याशी संपर्क करावा. त्यांचा भ्रमणध्वनी मोबाईल क्रमांक आहे 9422988643. मोबाईल नंबर परत एकदा 9422988643. मित्रांनो, आपल्या भागामध्ये मगरी या आलेल्या आहेत, त्या पुरात वाहून आल्या असतील किंवा काय याविषयी आपणाला अधिकृत सांगता येणार नाही. परंतु मागच्या 1-2 वर्षापासून अहमदपूर तालुक्यातील ब्रह्मवाडी, धसवाडी आणि आणखीन एका गावामध्ये आपणाला मगर दिसून आलेली होती. तिला वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनी पकडून तिच्या अधिवासात सोडून दिलेलं आहे. म्हणून वेगवेगळ्या गावामधूनसुद्धा तलावामध्ये मगरी असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळं आपण तलावाशेजारी वावरताना सावधानगिरी बाळगावी असं आवाहन ढाळेगाव येथील तलावाच्या बाबतीमध्ये वनपरिक्षेत्र कार्यालयाने केलेलं आहे. त्यानुसार नागरिकांनी सावधानता बाळगावी. त्याचबरोबर सर्पमित्र आणि मगर स्पेशलिस्ट काळे यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता त्यांनीसुद्धा या मगरीला पाण्यामध्ये पकडणं शक्य नाही, ती जर वर कुठं आली तर तिला पकडता येऊ शकते अशी माहिती आम्हाला दिली असून मगर ही मुद्दाम कोणाच्या मागे लागून हल्ला करत नाही, तर तिच्याजवळ कोणी आलं तर ती भक्ष्य समजून पकडण्याचा प्रयत्न करते, अशी माहिती सर्पमित्र मगर स्पेशालिस्ट काळे यांनी आमच्याशी संपर्क साधून दिलेली आहे. तरी अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव येथील जो गावाशेजारी तलाव आहे त्या ठिकाणच्या नागरिकांनी या तलावाजवळ वावरताना किंवा महिलांनी धुणं धुण्यास जाऊ नये किंवा काळजी घ्यावी त्या तलावाच्या परिसरात जात असताना, असे आवाहन वनपरिक्षेत्र कार्यालय अहमदपूर व DDM news चॅनलच्या वतीने आम्ही सर्व ढाळेगाव परिसरातील नागरिकांना करत आहोत. धन्यवाद.